नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी Mahadbt कृषी यांत्रिकीसाठी अर्ज केलेले होते त्यांची सोडत 10 तारखेला झालेली आहे आणि त्यांचे याद्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. टेक्निकल प्रॉब्लेममुळे शेतकऱ्यांना, बहुतांश शेतकऱ्यांना SMS जो आहे तो SMS आलेला नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते. त्यांचा जो डॉक्युमेंट अपलोड करायची जी दिनांक आहे ती देखील जाऊ शकते व त्या योजनेसाठी ते अपात्र होऊ शकतात. कृषी यांत्रिकीकरणामध्ये ट्रॅक्टर, रोटावेटर, कडवा कुट्टी व जे विविध प्रकारचे जे अवजार आहेत या संबंधीचा जो काही सोडत आहे तो झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ती जी यादी आहे आपल्याला लॉग इन न करता कशा पद्धतीनं आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या गावची कृषी यांत्रिकीकरणाची यादी डाउनलोड कशी करायची. तर मित्रांनो, या व्हिडिओ नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला डाव्या साईडला स्क्रीनवरती स्क्रीन शो दिसत असेल मोबाईलवरती, तुम्ही मोबाईलवरूनच या यादी जी आहे ती आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर इथे टाकायचं आहे आपल्याला Mahadbt farmer log in. इतकं जरी टाकलं तरी आपल्याला जी वेबसाईट आहे ती शो होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो पहिला क्रमांकाचा Mahadbt farmer log in पर्याय दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. ओके करा आणि बाजूला घ्या. सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागणार आहे, इथे 3 डॉट दिसत असेल, 3 डॉट, ह्या 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि डेस्कटॉप साईट व्हर्जन हे जे आहे त्याला क्लिक करायचं. माझं अगोदरच केलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं झूम करायचं आणि खालच्या साईडला इथे पाहू शकता Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं झूम करून घ्या, तुम्हाला दिसत असेल नसेल तरी मी तुम्हाला दिसावं म्हणून झूम करतोय. बाब प्रकार निवडा. इथे तुम्हाला 5 पर्याय दिसतील. आपल्याला कृषी यांत्रिकीकरणाचा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा आपल्याला इथे निवडून घ्यायचा आहे, धाराशिव आहे. त्याच्यानंतर तालुका निवडून घ्या. त्याच्यानंतर आपलं जे गाव आहे ते गाव निवडून घ्या.
त्याच्यानंतर तुम्ही योजना निवडा याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला पर्टिक्युलर जे जे तुम्हाला पाहिजे त्याच्यामधलाच तुम्हाला ओपन होणार आहे. हे आपल्याला लक्षात येणार नाही, त्यामुळे आपण काय करायचं आहे, डायरेक्ट शोधा याच्यावरती क्लिक करायचं आहे. शोधा या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे पाहू शकता अर्जदार प्रकार, अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, जिल्हा, तालुका, गाव, जात प्रवर्ग, त्याच्यानंतर बाब प्रकार, योजना आणि घटकाचे नाव इथे पाहू शकता. 41 ते 70 PTO HPचा ट्रॅक्टर या लाभार्थ्यांना इथे लागलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना या पद्धतीचं यादीमध्ये जर नाव असेल तर त्यांनी तत्काळ 7 दिवसाच्या आत जे लागणारे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ह्या योजनेसाठी अनुदान किती मिळणार आहे या संबंधीचा देखील इथे आकडा इथे दिसणार आहे. ट्रॅक्टरसाठी 1,25,000 रुपये इतकं ओपन कॅटेगरीसाठी अनुदान असणार आहे आणि यांनी जे अर्ज आहे ते अर्ज कधी केलं होतं याची देखील आपल्याला तारीख इथे दिसणार आहे. आता FCMS या पद्धतीनं अर्जाची सोडत होत आहे, त्याच्यामुळे जे अगोदर जुने असतील त्यांना अगोदर लाभ दिला जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची असेल तर इथे दोन पर्याय आहेत. PDFमध्ये पाहिजे असेल तर PDFमध्ये याच्यावरती क्लिक करा आणि जर तुम्हाला एक्सेलमध्ये पाहिजे असेल कॉम्प्युटर लॅपटॉपमध्ये तर याला क्लिक करा, एक्सपोर्ट टू PDF. इथे पाहू शकता डाउनलोड अगेन. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला जी काही कृषी यांत्रिकीकरणाची यादी आहे ती आपल्याला डाउनलोड करता येते आणि आपलं किंवा आपल्या पाहुण्याचं, मित्राचं जे नाव आहे ते त्याच्यामध्ये आहे का ते चेक करा आणि विहित वेळेमध्ये, विहित कालावधीमध्ये याचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करून घ्या. डॉक्युमेंट अपलोड कसे करायचे यावरती देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि परत भेटू एक उपयुक्त आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.